नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने प्रॅक्टिस करत आहे आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन किंवा काउन्सिलिंगद्वारा जे काही लैंगिक समस्याविषयी तुमचे समज गैरसमज आहेत ते दूर करण्याचा या व्हिडिओद्वारा मी प्रयत्न करीत आहे. जर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या इतर मित्रांना पण तुम्ही पाठवू शकता. तर मित्रांनो, आजचा जो विषय आपला आहे की कॉमनली माझ्याकडे जे पेशंट येतात की डेव्हिएटेड पेनिस, की माझं इंद्रिय खूप तिरपं झालेलं आहे किंवा याच्यामध्ये गाठी झालेल्या आहेत, तर याच्यावर काही उपचार आहेत का? मित्रांनो, कर्वेचर ऑफ पेनिस हे बाय बर्थ थोडंसं आपलं लेफ्ट साईडला हे आपण कॉमन समजायचं, पण जे मधून जर सेंटरमधून जर कुठून जर बेंड होत असेल तर समजून जायचं की आपल्याला कुठेतरी आपल्या इंद्रियांचे जे फायब्रोसिस आहे ते एक दुसऱ्याला चिपकत आहेत आणि त्याच्यामुळं कुठेतरी आपल्याला बेंडिंग होत आहे. आणि जर बेंड झाल्यामुळं तुम्हाला प्रॉपर इंटरकोर्स करायला त्रास होत असेल तर त्याचं ट्रीटमेंट घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं. डेव्हिएशन ऑफ the penis किंवा बेंडिंग ऑफ the penis किंवा नोड्स ऑफ the penis याला मी पिरोनिस डिसीज म्हणतो. या पिरोनिस डिसीजवर कोणताही औषधोपचार नाही आहे. जास्तीत जास्त तुम्ही तेलाचा वापर करून, तेलाची मसाज करून त्याची तुम्ही मदत घेऊ शकता. दुसरं, तुम्ही व्हॅक्यूम थेरपी जे डिव्हायसेस असतात त्याचं तुमचे माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, त्याचा पण तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे ती आहे शॉकवेव्ह थेरपी किंवा पी शॉट थेरपी. याचा पण आपण डेव्हिएशन ऑफ the penis किंवा पेनाईल नोडसाठी आपण चांगल्या चांगल्या प्रकारे यूज करून काही काही अंशी आपण हे बेंडिंग कमी करू शकतो, पण 100% ते बेंडिंग जाणार नाही. तरी मित्रांनो, जर डायबिटीजमुळं किंवा वयानुसार जर तुमचं पेनिस बेंड झालं असेल तर त्याच्यावर ताबडतोब उपचार करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की हे फायब्रोसिस जर पक्कं झालं तर त्याला मग ब्रेक करणं आमच्यासाठी पण डिफिकल्ट होऊन जातं. आणि पुढं चालून जर तुम्हाला खूपच त्रास होत असेल तर सर्जरीशिवाय दुसरा काही पर्याय राहणार नाही. याच्या सर्जरी पण चांगल्या उपलब्ध आहेत, ते पण आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही करतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा डेव्हिएशन ऑफ the penis किंवा बेंडिंग ऑफ the penis किंवा तुम्हाला पेनिस तुम्ही केव्हाही असं जर बघितलं तर त्याच्यामध्ये नोड्स किंवा गाठी जर दिसत असतील तर ताबडतोब त्याचा उपचार करणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.